हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. मध्यरात्री एक वाजून अडतीस मिनिटानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. दुपारी चार वाजून चाळीस मिनिटानंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटानंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल, तर मध्यरात्री एक वाजून अडतीस मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य आपल्या सिंह राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो रात्ने प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे आद्रा नक्षत्रे सिद्धियोगे बहुकर्णे एकादशी शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या जवळ येत असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. यामध्ये प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे, उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन व पायाभरणी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणे इत्यादी येतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी आपण स्वतःहून वा पुरोहितांच्या मदतीने नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये, कारण तो मुहूर्त नसणाराच आहे अशुभ काळातील, त्यामुळे आपल्याला त्याचे फल मिळणार नाही मित्रांनो. आपले पैसा आणि वेळ वाया जाईल मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, सायंकाळी सहा वाजेपर्यंत चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो, अजय एकादशी आहे. सायंकाळी चार वाजून चाळीस मिनिटानंतर घबाड योग सुरू होत आहे. या घबाड योगाचा फायदा आपला सर्वांना मिळू शकतो मित्रांनो. आपण जर त्यावेळेमध्ये काम कराल कुठलेही काम तर घबाडासारखे योग आपल्याला प्राप्त होण्याची शक्यता जास्त राहते मित्रांनो. अजय एकादशी आहे मित्रांनो. या एकादशीचे नियम जे काही आहेत ते मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, ते आपण पाहू शकता मित्रांनो. प्रामुख्याने आपल्याला यात उपवास करायचा आहे सूर्योदय ते दुसऱ्या सूर्योदयापर्यंत. तिखट मीठ खायचे नाहीये, फळे व फळांचा रस घ्यायचा आहे, दूध वा दुधाचे पदार्थ घ्या आणि लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये दर्शन परमेश्वराचे जाऊन घ्यायचे आहे आणि अभिषेकयुक्त सेवा आपल्याला घरी किंवा मंदिरामध्ये करण्याचा प्रयत्न करायचा आहे आपण मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता. पुढे जाऊन ते बंद पडू नये याचीच फक्त खबरदारी आपल्याला घ्यायची, अन्यथा आपल्याला दोष आपल्या नावे लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या काळातही आपण आपली महत्वाची कामे शक्यतो टाळा. राहूच्या प्रभावाखाली आपले कामे यशस्वी होण्यास असमर्थ असतात, त्यामुळे आपण इतर वेळेत ती पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह वक्री आहे मित्रांनो सध्या, तसेच बुध ग्रह सध्या वक्री असून एक सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे. तेव्हा या गोचर ग्रहांचे जे वक्रीपणा आहे तो प्रत्येक जातकाला त्याला जसा तो ग्रह असेल त्याप्रमाणे त्याला फळ मिळतील मित्रांनो, शुभा शुभ किंवा अशुभ. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.